सांगा तुमची प्रतिक्रिया ताई असं होत नाही ना मागच्या प्रचारामध्ये पण असं झालं ताई तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसतात असं होणार नाही ना मग तुम्ही घेऊन टाका तुमच्या ते सांगतात तुमचे नेते पक्षाचे उपमुख्यमंत्री सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले दोन मिनिटापासून बोलून टाका ना आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार मयुरी प्रकरणामध्ये असू की इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही समाज काय केलं असतो जी वेळ आली नसते हत्याच आली नसते आती होत नाही बोललं पाहिजे

तुमची भूमिका आहे दारामध्ये पंधरा मिनिटा विनंती करावी लागते तुम्हाला बोला म्हणून विनंती करायला लागते तुमचा न्याय द्या म्हणून आज त्या पदावर बसतो त्याची गरिमा सांभाळा तुम्ही आज आठ मिनिट दखल घेता नाही आणि पंधरा मिनटं बोलायला तुम्हाला करायला लागते एवढं सगळेजण हात जोडून सांगतात बोला बोला